हॅलो फ्रेंड्स, आज कुक विथ आजीमध्ये आज आपण बघत आहोत पटॅटो बाईट्स. त्यासाठी लागणारे साहित्य: चार उकडलेली बटाटी, दोन चमचे कॉर्नफ्लोअरचं पीठ आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ, चिली फ्लेक्स आहे, चवीपुरतं मीठ आणि ऑर ऑरेगॅनो आहे. तेल तापत ठेवलेलं आहे आणि बटाटी चार उकडलेले ते मॅश करून घेतले. तर त्यात आपण कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकणार आहोत दोन चमचे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. आणि चमचा बघा घेतला आणि हा ह्या चमच्याने मी घेतले दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे तांदळाचं पीठ आणि त्यात हे चिली फ्लेक्स, मीठ आणि ऑरेगॅनो टाकलं. यामध्ये पाणी ॲड नाही करायचं, कारण की ते बटाट्यामध्येच ते मॅश पूर्ण पीठ होऊन जातो एकजीव, त्यात पाणी असते ना म्हणून. थोडंसं हातात तेल घेऊन, म्हणजे चिपकणार नाही ना म्हणून. त्याचा गोळा करून झाला आहे, आता आपण त्याचे काप करणार आहे. छोटासा उंडा घ्यायचा आणि त्याला असं रोल रोल करायचं. एका साईडला तेल तापत ठेवलं आहे आणि इकडे दोन असे केले. तुम्हाला छोटे हवे तर छोटे पण कट्स करू शकता, मोठे असं करा. गॅस मोठाच ठेवला आणि त्यामध्ये आपण हे बाईट सोडूया. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे तळून घेऊया. असे गोल्डन फ्राय झालेले आणि आता आपण ते काढून घेऊया. तुम्ही पण करून बघा असेच पटॅटो बाईट्स आणि आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.